पाऊस झालो आणि त्या पावसामुळे बघू शकता व्हाळाक ह्या बघा किती पाणी येईल आता. तर एक तासच पाऊस झालो जोरदार आणि एक तासात जो पाऊस लागलो ह्या पाण्यापासून तुम्ही विचार करू शकता किती जोरदार पाऊस पडलो तो. नाही बाबा आता पुलावर या पाणी येला. काला
गाडी घालता
खालून ये आणि हो बप्पी इलो हा घालता होय.
हात धरून बसणार.
आणि हे बघा पाणी आता वाढतच असा.
गाडीचे फुला घातलेला असतली गाडी ना.
फुल खूप सकल असल्यामुळे पाणी आता नेहमी ह्या पुलावर. हे बघा हे फुलाचे जे निस असत त्या गाईड स्टोन म्हणतात ते पण आता पाण्याखाली हळूहळू गेलेले आहोत. पाणी वत्ता बघा कसा. आणि बरेच जण मग कमेंट करून विचारतात खंय ह्या पाणी इला, तर आमच्या मोरे गावात. तर मोरे गावातील या व्हाळावरच्या पुलावर या पाणी इलेला. त्यामुळे आणि संध्याकाळ झाली आणि हे बघा मच्छर पण आता चावाक लागली जोरदार. पाणी हळूहळू वाढत हा, बघूया किती वाढतात.